आणि तसं असतं, माझ्या मनात एक विचार होता, कोणीही एकटं नसावं जीवनात.
नमस्कार, युवा स्तंभ न्यूज नेटवर्कमध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण आलेलो आहोत यशवंतराव चव्हाण सेंटर या ठिकाणी आणि या सेंटरमध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची पणती या ठिकाणी आपल्या पुस्तकाचं विमोचन करण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. आपण त्या पुस्तकाचं नाव काय आहे आणि या पुस्तकामध्ये कशा पद्धतीची माहिती आपल्याला भेटणार आहे या सुद्धा आपण तिच्याकडूनच थेट जाणून घेऊयात. हाय.
हॅलो.
आज तू तुझ्या पुस्तकाचं या ठिकाणी प्रकाशन करायला आलेली आहेस. काय सांगशील, कशा पद्धतीचं पुस्तक आहे आणि या पुस्तकाबद्दल तुझं काय म्हणजे काय विचार होते लिहिताना?
The trail diaries नावाचं माझं पुस्तक आहे. The trail diaries नाव आहे त्याचं आणि चार मुलांच्याबद्दल आहे. फील्ड ट्रिपवर जातात, ते चांगलं नसतं आणि तसं असतं. माझ्या मनात एक विचार होता, कोणीही एकटं नसावं जीवनात, मित्र पाहिजेत, म्हणून मी हे लिहिलं.
पुस्तकाचं नाव काय आहे तुझं?
The trail diaries.
The trail diary हेच नाव घेण्याचं मागचं काय म्हणजे असं काय थॉट, संकल्पना काय होती डोक्यामध्ये?
एक जागा आहे पुस्तकात ट्रेल नावाची आणि डायरीज कारण का फर्स्ट पर्सन फॉर्मॅटमध्ये लिहिलं आहे.
ओके. हे लिहित असताना असं कोणाला डोळ्यासमोर ठेवलं होतंस का जेव्हा पुस्तक तू लिहित होतीस?
असं कोणी नाही, मित्र थोडेसे.
ओके. पुस्तकातून म्हणजे कोणत्या वयोगटातील मुलांसाठी तू हे पुस्तक लिहिलेलं आहे?
9 ते 12 वर्षांच्या मुलांना.
9 ते 12च्या वर्षातल्या मुलांना काय घ्यावं या तुझ्या पुस्तकातून?
कोणीही एकटं नसावं, एकटं वाटावं नाही, कारण का सगळे आपण बरोबर आहोत जीवनात.
ओके. मग किती वेळ लागला तुला हा लिहिणे, हा जो प्रवास आहे लिखाणाचा तुझा?
5 ते 6 महिने.
5 ते 6 महिन्यामध्ये तू हे पुस्तक संपूर्ण लिहिलं. कोणाची मदत घेतली होतीस का लिहिताना वगैरे?
नाही, असं काही नाही.
नाही, स्वतः एकटीने शाळा करत करत तू हे पुस्तक लिहिलेलं आहे. मग कसा वेळ देत होतीस तू या सगळ्या गोष्टींना?
दररोज मी एक पान लिहायचे, एक पानापेक्षा जास्त होतं तर लिहिते.
त्याच्यापेक्षा जास्त. मग ते लिहिण्या अगोदर असं विचार करायचीस का त्या स्टोरीवर किंवा असं काही?
नाही, डायरेक्ट पुस्तक उघडून लिहायचे.
पुस्तक इन्स्पिरेशन कोणाचं आहे या पुस्तक?
इन्स्पिरेशन LM अल्कॉटचं लिटल वुमेन. खूप छान पुस्तक आहे, खूप आवडलं मला.
तुला वाचनामध्ये आवड आहे आणि आता लिखाणात सुद्धा आवड आहे. That's great.
त्याबद्दल 3 वर्षापासून वाचते मी आणि पहिलीत हा विचार आला, मला असं असं पुस्तक वाचायचं आहे. मग मला वाटलं हे कोणी लिहिलेलं नाही अजून, तर मी का नाही लिहावं, म्हणून असं फॉर्म फॉर्म करत करत झालं.
लिहिलेलं आहे. आता हे जे पुस्तक आता तू प्रकाशन करशीलच, म्हणजे 5 ते 6 महिन्याचा हा जो प्रवास आहे हा तू सगळ्यांसमोर आता आणतेस. आता इथून पुढे असा कोणता लिखाणामध्ये कोणता विषय आहे का तुझ्या डोक्यात आता की लिहिणार आहेस अजून पुढे?
फिक्शनच लिहिते मी.
काय विषय त्याच्याबद्दल काय थोडक्यात?
ॲडव्हेंचर फिक्शन हेच कंटिन्यू करते.
कशा पद्धतीचं असणार आहे, कोणत्या याच्यावरती?
सिक्वल असणार.
सिक्वल.
एकूणच अशा पद्धतीने अवघ्या 11 वर्षाच्या या वयात असताना आपलं एक पुस्तक लिहिण्याचं विचार असणं आणि ते अस्तित्वात आणून त्याचं प्रकाशन होणं ही खूप मोठी गोष्ट आहे. या वयातही आपण ही संकल्पना राबवतोय आणि मुलांना ती प्रेरणा देतोय, एक प्रेरणेचं स्थान बनतोय की मुलांनी सुद्धा या पद्धतीने वाचनाकडे वळलं पाहिजे, लिखाणाकडे वळलं पाहिजे आणि पुस्तकरूपी आपली भावना व्यक्त करता आली पाहिजे. अशीच एक भावना तिने आपल्या या पुस्तकातून मांडलेली आहे. मी या सगळ्या गोष्टीला तिला खूप शुभेच्छा देते आणि अशीच तू पुढे जाऊन प्रगती कर. युवास्तंभ न्यूज नेटवर्ककडून अशीच शुभेच्छा मी या मायरा चव्हाण हिला देत आहे. मुंबईहून मंजिरी, युवास्तंभ न्यूज नेटवर्क.